रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे तेहतीस काजूपतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉई शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग बरा करा सर्वांना नमस्कार जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व जतवासियांना दीपावळीच्या शुभेच्छा जनस्वराज्य पक्ष हा जत तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीने सर्व शेतकऱ्यांच्या सर्वांच्या सेवेसाठी उतरलेला आहे आणि कायम दुष्काळी असलेला आमचा जत तालुका यावर्षी जत मध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणे नुकसान झालेलं आहे आणि शा, शासनाने तातडीने सुद्धा केलेले आहेत आणि त्या पंचनाम्याच्या माध्यमातून पंचनामे करून आता अंदाजे बावन्न कोटी मंजूर झाल्याचे कळते पण तरीसुद्धा कोणत्याही गावातला कोणताही शेतकरी वंचित राहू नये सर्व शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने अतिवृष्टीग्रस्तांना मदत मिळाली पाहिजे आणि बी बियाणे जे सुद्धा जे पेरलेल्यांचं नुकसान झालंय ते सुद्धा शासन देण्याच्या विचारात आहे पण लवकरात लवकर मिळाव्याने हे जे अतिवृष्टीचे पैसे येणार आहेत लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करून दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना एक शासनाने मदत केल्याची भावना करून आणि सर्वांनी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी हे आमची मागणी आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी वंचित राहिलेत त्यांनी त्या त्या ठिकाणच्या तलाटी आणि मंडल अधिकाऱ्यांना संपर्क साधून त्या ठिकाणी सर्वेचा त्यांना पाठपुरावा करावा आणि पुन्हा एकदा सर्व जत तालुक्यातील सर्व जतवासियांना जनस्वराच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा